चिखलदरा पंचायत समिती अंतर्गत शिक्षकांच्या बऱ्याच मागण्या असून अनेक प्रश्न रखडलेले आहेत. या संदर्भामध्ये शिक्षकांनी चिखलदरा पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे निवेदन, शिक्षकांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर एक महिन्याचा पगार सुद्धा झाला नाही, अखेर आंदोलनाचं हत्यार उपसलं आहे. शिक्षकांनी चिखलदरा पंचायत समितीवरती ठिय्या आंदोलन केलं. चिखलदरा पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी रामेश्वर माळवे यांच्या मध्यस्थीने शिक्षकांनी आंदोलन मागे घेतलं. शिक्षण विभागाकडून एक महिन्याचा पगार जमा होईल असे आश्वासन मिळाल्यानंतर शिक्षकांनी ठिय्या आंदोलन संपुष्टात आणलं. हे आंदोलन प्रहार शिक्षक संघटनेचे राज्याध्यक्ष महेश ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये करण्यात आलं. यावेळी महेश ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये सरचिटणीस अमोल वरेकर, जिल्हा संघटक दिलीप इंगळे, जिल्हा उपाध्यक्ष तुकाराम सांगळे, शिक्षक समिती तालुका सचिव प्रमोद ढाकुलकर आदी शिक्षकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आंदोलनाच्या दरम्यान जिल्हा परिषदेचे माजी सभापती दयाराम काळे यांनी आंदोलकांना भेट देऊन शिक्षकांच्या समस्या ऐकून घेतल्या.
समितीसमोर सर्व शिक्षक या ठिकाणी त्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसंदर्भात इथे धरणे आंदोलन किंवा ठिय्या आंदोलन देखील आपण म्हणू शकतो, तर इथे करत आहेत.
हो, आलता ना साहेब. आता मला तर बोलू मला आता पाच मिनिट ओ टी पीच येते म्हणून. नाही, लाईन नाही. लाईन नसेल म्हणून आला ना.
यासाठी सर्व उपस्थित झाले मोठ्या संख्येनं. त्यांचा प्रमुख प्रश्न जो आहे, प्रमुख समस्या जी आहे ते वेतनाची आहे. वेतन यांचे दर महिन्याला दरमहा वेळेवर दहा तारखेच्या आत किंवा जेव्हा निधी उपलब्ध होतो त्यावेळेस व्हायला पाहिजे, परंतु दुर्दैवानं असं म्हणावं लागतं की ते कधीच कुठल्याच महिन्यात वेतन हे वेळेवर होत नाही. ही प्रमुख समस्या घेऊन आणि इतरही त्या अनुषंगाने विविध समस्या घेऊन या ठिकाणी शिक्षक मोठ्या संख्येनं यामध्ये सर्व संघटना सहभागी आहेत. सर्व विविध संघटना, प्र प्रहार शिक्षक संघटनेसहित आदिवासी संघटना, शिक आदिवासी शिक्षक संघटना असेल, शिक्षक समिती असेल, शिक्षक संघ असेल, सर्वच संघटना या ठिकाणी सहभागी झाल्यात. त्यांची प्रमुख मागणी ही वेतनाची आहे आणि त्या अनुषंगाने इतरही समस्या या ठिकाणी खूप आहेत की ज्या काळानुसार वाढत चाललेल्या आहेत, त्याचा डोंगच होत चालला आहे, परंतु त्या प्रशासनानं कधीच गांभीर्याने घेतल्या नाही असं दिसून येतं. या ठिकाणी इतरही लोकप्रतिनिधी आता दयाराम भैया काळे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनीसुद्धा या ठिकाणी शिक्षकांची बाजू घेऊन आपल्या समस्यांना वाचा फोडली, परंतु प्रशासनाला कधी घाम फुटेल हे समजत नाही. या ठिकाणी ही आंदोलनाची वेळ यायलाच नको मुळात, की शिक्षक जेव्हा शाळा सोडून किंवा सर्व सोडून या ठिकाणी तुमच्या कार्यालयात समोर धरणे देतात, तर ही अतिशय दुर्दैवाची बाब या ठिकाणी मी म्हणतो.
अपने पास इतना कहाँ ड्रामा है वो, अपने पास कहाँ ड्रामा है? अब उनका जन्मदिन है तो अपन क्या करें ना, अपन तो गरीब आदमी है राजा.
आणि ही वेळ, ही प्रस हा प्रसंग या ठिकाणी येऊ नये एवढीच या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो.
हाँ,
अन्यथा या ठिकाणी स्फोट झाल्याशिवाय या यांच्या वेदना, यांच्या समस्यांचा, यांच्या संवेदनांचा स्फोट झाल्याशिवाय राहणार नाही आणि तो स्फोट झाल्यानंतर होणारे परिणाम हे प्रशासनाला भोगावे लागतील.
मैं अभी चिखलदरा में हूँ.
या ठिकाणी आज शांततेच्या मार्गाने ही सुरुवात झालेली आहे.
परत
पुढे होऊ शकतं की तीव्र आंदोलन करण्याची वेळ येईल आणि ती वेळ येऊ नये एवढीच विनंती या ठिकाणी प्रशासनाला करतो. आणि त्यांच्या अधिपत्याखालील जे कोणी प्रमुख अधिकारी आहेत, मान्य गट शिक्षण शिक्षणाधिकारी असतील, गट विकास अधिकारी असतील, त्यांच्या अधिपत्य आधिपत्याखाली जे काही कर्मचारी काम करतात त्यांच्यावर नियंत्रण किंवा त्यांच्यावर अंकुश ठेवण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. परंतु इथं दिसून येतं की लिपिकापासून तर सर्व यंत्रणा ढासळलेली आहे. कोणी कुणाचं ताळमेळ या ठिकाणी दिसून येत नाही आणि सर्व यंत्रणा ही बरबटलेली आहे पैशासाठी. मी स्पष्ट आरोप करतो, या ठिकाणी भ्रष्टाचारानं पोखरलेली हे प्रशासन आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. छोट्या छोट्या कामासाठी पैसे मागितले जातात. आमच्याकडे तोंडी तक्रारी येतात, लेखी तक्रार कोणी देत नाही. ज्या दिवशी लेखी तक्रार येईल त्या दिवशी आम्ही प्रशासनाला फाडून खाल्ल्याशिवाय राहणार नाही.
मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.